नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते एक दिलाने प्रचारात उतरणार. शिवसेनेचे ठाणे लोकसभा मतदारसंघात नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बेलापूर विधानसभा व ऐरोली विधानसभा क्षेत्रात प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री व भारतीय जनता पक्षाचे नेते व आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, प्रथम आमदार संदीप नाईक, अन्य पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे नेते व ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथे भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उमेदवार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, महिला पदाधिकारी वर्षा भोसले, अन्य पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार 400 पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं हे तुम्हाला लपलेलं नाही, पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी म्हस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. आता नाही, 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 आता परवा दिवशी माननीय एकनाथजी शिंदे यांनी मी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली. त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली. सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी म्हस्केचं स्वागत केलं आणि कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून निश्चितपणे कार्यक्षम कार्यकर्ते नाही, हीच एकमेव स्ट्रॅटेजी, ही टार्गेट जिंकून येणं. ओके.
कुठेतरी आता
मी कानमंत्र देणारा कोण? मी एक उमेदवार आहे, कानमंत्र वगैरे नाही. सगळ्यांना एकत्र भेटलो नव्हतो, आज त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्र भेट घेतली आणि माननीय गणेश नाईक साहेब यांनी सगळ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत.
काही नाराजगी होती याच्या अगोदर, ते सर्व दूर झालेली आहे का आजच्या बैठकीनंतर? दूर होईल का असं?
आपण कुठेतरी कधी पण पुढचा विचार करूया. जर नाराजगी असती तर गेले 2 दिवस गणेश नाईक साहेब, संपूर्ण नाईक फॅमिली, भाजपाचे नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते. त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाही आहे. सगळे अबकी बार 400 पार याकरता सगळेजण काम करतायत. 140 करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. तर जागी काल माझे सत्कार करण्यात आले, माझा जयघोष करण्यात आला. उन्हामध्ये 3-3 तास आम्ही एखाद्या ठिकाणी लेट गेलो, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते वाट बघत बसले होते. ही एकजुटीचं निशाण आहे का आणखी काय? जर तुम्ही आघाडीचं म्हटला तर भास्कर जाधवांच्या सभेला या नवी मुंबईत 40 माणसं होती, त्याचं काय? काही आहे, काही गोष्टी खास करून मीडियाला माझ्या अजून विनंती आहे की जे सत्य आहे तेच आपण सांगायचं. एकत्रपणे त्या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते, रॅलीमध्ये सगळे एकत्रपणे शेवटपर्यंत होते, सत्कार एकत्र केले जात होते. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, रासप, RPI सर्व नेते व्यासपीठावर होते. दिवस फार कमी आहे, संपूर्णपणे 6 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे आता मेळाव्यांपेक्षा आम्ही लोकांच्या भेटीगाठीला जास्त महत्त्व देतो.